मित्रांनो, अतिवृष्टीमुळे पिकांच्या झालेल्या नुकसानीसाठी पीक विमा क्लेम दाखल केलेला आहे, परंतु पीक विमा कंपनीच्या माध्यमातून अद्याप देखील सर्वे करण्यात आलेला नाही आणि पीक विमा मिळेल का? राज्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या मनामध्ये निर्माण झालेला प्रश्न आहे. ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यात बहुतांश जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे आणि पूर परिस्थिती निर्माण आणि शेती पिकाचं नुकसान फार मोठ्या प्रमाणात झालं. काही भागात सततच्या पावसामुळे पिकं पिवळी पडली होती. अशी परिस्थिती शेतकऱ्याच्या माध्यमातून तूर, कापूस, सोयाबीन, मका अशा विविध पिकांच्या नुकसानासाठी शेतकऱ्याने आपले क्लेम दाखल करण्यात आले आहे. जास्त मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम दाखल करण्यात आले. जास्त मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम दाखल केल्यानंतर एखाद्या भागातील एखाद्या महसूल मंडळात एखाद्या पिकाचं जर जास्त नुकसान झालं असेल तर त्या पिकाच्या अधिसूचना काढल्या जातात. अशा प्रकारच्या अधिसूचना आता काढायला सुरू झालेल्या आहेत. परंतु एखाद्या पिकाचं जास्त प्रमाणात नुकसान झालं आहे किंवा त्या पिकासाठी शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात क्लेम दाखल करण्यात आले नाही, मग त्या शेतकऱ्यांच्या वैयक्तिक क्लेमचं काय? 2023 मध्ये पीक विमा कंपनीच्या माध्यमातून क्लेम दाखल करण्यात आले. केलेल्या क्लेमचे सर्वेक्षण करण्यात आलं नव्हतं. सरसकट शेतकऱ्याची क्लेम बाद करण्यात आली. परंतु यावर्षीची परिस्थिती वेगळी आहे. यावर्षी राज्यात सर्व जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम करून 15 दिवस होऊन गेलेले आहे, तरी सुद्धा पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून सर्वेक्षण करण्यात आलेले नाही. याचमुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली. जर या पीक विमा प्रतिनिधी सर्वेक्षण जर नाही केलं तर पुढे पीक विमा मिळेल का? यामध्ये अधिसूचना निघाली तर ठीक आहे, जर अधिसूचना नाही निघाली तर सर्वेक्षण हे झालं नाही तर मग काय होणार? अशा प्रकारची परिस्थिती अनेक जिल्ह्यामध्ये झालेली आहे. या पार्श्वभूमीवरती सर्वेक्षण करण्यासाठी स्पष्ट निर्देश देणं हे कृषी विभागाचं काम असतं. जिल्हा पीक विमा समितीच्या माध्यमातून या पीक विम्याच्या कंपन्या अशा प्रकारे निर्देश देऊन पूर्वसूचना देणे गरजेचे आहे. याच पार्श्वभूमीवरती हिंगोली जिल्ह्यामध्ये यापूर्वी सोयाबीन पिकाकरिता अधिसूचना काढलेली आहे, परंतु जवळजवळ 4,72,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीक विमा भरलेला आहे. यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, बाजरी अशा अनेक पिकांचा समावेश आहे. या पिकांच्या नुकसानीसाठी जवळजवळ 4.5 लाख शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपले क्लेम दाखल करण्यात आलेले आहे. आता हिंगोली जिल्ह्यात सोयाबीन पिकाची अधिसूचना काढलेली आहे, परंतु उर्वरित पिकांचं काय? आणि यासाठी हिंगोली जिल्ह्याचे जिल्हा अधिकारी अभिनव गोयल यांच्या माध्यमातून पीक विम्यांना रँडमली 30% क्षेत्रात सर्वेक्षण करून ज्या शेतकऱ्यांना क्लेमची नुकसान भरपाई आहे ती नुकसान भरपाई निश्चित करावी.
अशा प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहे. अशा प्रकारचे प्रत्येक जिल्हास्तरीय पीक विमा तक्रार समितीच्या माध्यमात टोटल पीक विमा कंपन्यांना आदेश देणं हे गरजेचे आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहे. जर प्रत्येक शेतकऱ्याचं सर्वेक्षण करता येत नसेल तर रँडमली सर्वेक्षण करून शेतकऱ्यांची स्थिती निश्चित करणं आणि याची नुकसान भरपाई निश्चित करणं गरजेचं आहे. कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फक्त 72 तासाचा अवधी दिला जातो आणि कंपनीच्या माध्यमात सर्वेक्षणासाठी 15-15, 20-20 दिवस लागतात आणि नुकसान भरपाईसाठी त्यांना 6-6 महिने, एक एक वर्ष लागतात. अशा गोष्टी कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. धन्यवाद.